श्रोते नमस्कार. ऐसी अक्षरे रसिके या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत डॉक्टर APARNA BEDEKAR यांचा ललितबंध चल HIMACHAL भाग पहिला.
आम्ही सिमल्याहून निघालो आणि पुढे सतलज सोबतीला आली. उन्हाळ्याचे अखेरचे दिवस होते. हिमशिखरांवरचं बर्फ वितळून प्रवाहात सामील होत असल्याने सतलज अक्षरशः दुथडी भरून वाहत होती. वर डोंगरात अधेमध्ये पाऊसही पडत असल्याने असंख्य लहान मोठे धबधबे, नाले तिला येऊन मिळत होते. ती सर्वांना सामावून घेत अखंड धावत होती. तिच्या सोबतीने तिचा खळाळ ऐकत शुभ्र पांढऱ्या फेसापासून तपकिरी मातीच्या रंगांपर्यंत तिच्या अनेक छटा पाहत, तिचं पठारावरचं शांत विस्तीर्ण रूप डोळ्यात साठवत, तर कधी खडकाळ उंच सखल भागातलं तिचं धारा नृत्य पाहत पुढे जाणं मला खूप भावलं होतं. सोबत वाटत होती तिची. तिच्यावरून परतणारे सूर्यकिरण, तिच्यावरून येणारे वारे सुखावत होते. अनेक डोंगर रांगा मागे पडत होत्या, गावं मागे पडत होती, पण मी आहे असं म्हणत सतलज आमचा डावा हात धरून कायम सोबत राहत होती. घरातली मुलं, तरुण माणसं कामानिमित्त ये जा करत असली तरी एखादी जुनी जाणती आजी जशी कायम मागे राहून सर्वांना आश्वस्त करत असते ना, तशी वाटली ही जुनी जाणती सतलज. सतलज आता पठारावर राहिली आणि आम्ही डोंगर रांगात शिरलो. सात हजार फूट ते अकरा हजार फूट असा आमचा प्रवास सुरू होणार होता. डावीकडची दरी खोल होऊ लागली आणि आकाश कवेत येऊ लागलं. ढग अगदी आपल्याच जवळपास येऊन विसावले तसं वाटत होतं. उंच उंच वाढणारी पाईनची झाडं ढगांच्या आत गुरफटून बसली होती. निमुळत्या होत गेलेल्या त्यांच्या हिरव्यागार टोकावर मात्र सूर्यकिरणं उतरली होती. पाईनची ती झाडं हिरव्यागार पाचूचा मुकुट घातल्यासारखी चमकत होती. आम्ही सरहानच्या भीमकाली मंदिरात पोहोचलो. आठ दहा पायऱ्यांच्या विस्तीर्ण चौथऱ्यावर हे तीन मजली देऊळ बांधलं होतं. तिथल्या राजाची ही कुलदेवता होती असं समजलं. लाकडावर केलेली सुंदर कलाकुसर पाहत आम्ही तिसऱ्या मजल्यावरच्या घुमटीत असलेल्या भीमकाली देवीच्या गाभाऱ्यात आलो. एकूणच हे देऊळ कलात्मक स्थापत्य, वास्तुकला आणि मूर्तिकलेचा उत्कृष्ट नमुना होतं. भीमकालीकडे जाताना लागलेले रस्ते हा सुद्धा एक थरारक अनुभव होता. अतिशय टोकदार नागमोडी वळणं, तीव्र चढ, उंच उंच घाट, डोंगराच्या नैसर्गिक कमानी, बोगद्यातून जावं असे डोंगर कोरून केलेले रस्ते, पाईनची हिरवीगार दाट जंगलं. आहाहा, सगळ्यांचे फोन, कॅमेरे, D S L R, GoPro, सारेजण फोटो आणि व्हिडिओ करण्यात मग्न होते आणि ते समोरचं दृश्य आपल्या डोळ्यात आणि कॅमेऱ्यात साठवत होते.
Two roads diverged in a wood and I took the one less travelled by and that has made all the difference या वाक्याची मला आठवण झाली, कारण रुळलेले रस्ते केव्हाच मागे पडले होते. HIMACHAL ला देवभूमी म्हणतात, ते नाव सार्थ करणारा प्रदेश आम्ही पाहत होतो. या रस्त्यावर अतिशय तुरळक वाहनं होती. मैलोन मैल प्रवासात हाताच्या बोटावर मोजता येतील इतक्याच गाड्या आम्हाला क्रॉस करून पुढे जात होत्या. हा रस्ता आता किन्नौर व्हॅलीकडे जात होता. संध्याकाळ झाली होती. सतलज खोल दरीत राहिली होती. तिच्यावर बांधलेल्या एका पुलावर आम्ही थांबलो. आपल्या तोरणांसारखे दिसणारे रंगीबेरंगी प्रेयर फ्लॅग्स या पुलावर खूप मोठ्या संख्येने बांधले होते. हिरव्या, पिवळ्या, लाल, जांभळ्या रंगाचे प्रेयर फ्लॅग्स ही या भागातली एक खासियत आहे. त्या प्रत्येक रंगावर काही चिन्ह होतं, एक प्रार्थना होती. वेगाने वाहणाऱ्या वाऱ्याबरोबर ही रंगीत तोरणं अखंड झुलत होती. त्यांच्यावर लिहिलेली प्रार्थना वाऱ्याबरोबर दऱ्याखोऱ्यात पसरते. त्या शुभ चिंतणाऱ्या शब्दांना वारा सर्वदूर घेऊन जातो, सर्वांचं कल्याण होतं अशी श्रद्धा इथे रूढ आहे. विश्वमंगलाची प्रार्थना मग ती तिबेटियन संस्कृतीतली असो किंवा आमच्या पसायदानातली, प्रार्थना गाणारी माऊली सदा वंदनीयच असते.
चल हिमाचल डॉक्टर APARNA BEDEKAR यांच्या ललितबंधाचा पहिला भाग आत्ताच आपण ऐकलात. निर्मिती सहाय्य पूर्वा राणे आणि सादरकर्त्या नेहा खरे. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.